नमस्कार, मी दीप्ती, दीप्तीज फूड स्टुडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते.
तर आज आपण बघणार आहोत मेथीची भाजी, जी खूपच सोपी आहे आणि चवीला एकदम छान लागते. त्यासाठी लागणारे साहित्य, पहिल्यांदा मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे मोहरी घालून छानशी फोडणी करून घ्यायची आहे. फोडणी तडतडायला लागली की त्यात हळद घालायची आहे. मी इथे पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण थोडा गुलाबी रंगाचा झाला की भाजीला खूप छान चव येते. लसूण जास्त घातल्याने भाजीला छान फ्लेवर येतो आणि कडूपणा कमी होतो. मेथी जास्त कडू असेल तर मेथीला मीठ लावून पाच मिनिटे ठेवून द्या आणि नंतर पिळून घ्या, त्यामुळे कडूपणा कमी होतो. आता मी ह्याच्यामध्ये निवडून घेतलेली आणि स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी घालणार आहे. भाजी नीट परतून घ्यायची आहे, म्हणजे कच्चेपणा निघून जातो. कमी तेलात भाजी करायची असेल तर झाकण ठेवून वाफेवर ही भाजी शिजवायची, त्याच्यामुळे तेल कमी लागते. आता मी भाजीमध्ये चवीनुसार मीठ घालून पुन्हा भाजी एकदा हलवून घेणार आहे. आता कढईवर झाकण ठेवून भाजी शिजू द्यायची आहे साधारण पाच ते सात मिनिटे. पाच ते सहा मिनिटं मी इथं भाजीला शिजवून घेतलेलं आहे. भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. पुन्हा भाजीला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. मी इथे चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तो भाजीमध्ये घालून घ्यायचा आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला खूप छान चव येते आणि भाजीतला कडूपणा पण कमी होतो. पुन्हा भाजी आपल्याला व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे. पुन्हा आपण कढईवर झाकण ठेवून अगदी एक मिनिटाची वाफ काढून घेऊया.
पुन्हा भाजीला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपली भाजी इथं रेडी झालेली आहे. ही भाजी पोळी किंवा भाकरीबरोबर खायला खूप छान लागते. अशी भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.